नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला सरस्वती संगीत महाविद्यालय निकी हॉटेलच्या पाठीमागचा जो भाग आहे, मेन रोडपासून 500 मीटर अंतरावरती 47 लाखामध्ये 6 रूम असलेलं रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी हे रो हाऊस पाहायला मिळेल. अधिक माहितीसाठी खालील नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे 6 रूम असलेलं रो हाऊस विक्रीसाठी आलेला आहे. याचा रेट 47 लाख रुपये, दोन्ही मजल्याचा रेट 47 लाख रुपये आहे. 1300 स्क्वेअर फूट या ठिकाणी, sorry 1200 square foot built up area आहे. समोरच्या बाजूला 30 फुटाचा रोड आहे. पाण्यासाठी सेपरेट बोरवेलची व्यवस्था आहे. खालच्या साईडला 3 रूम आहेत. सुपिरियर क्वालिटीमध्ये बांधकाम आहे. या ठिकाणी बघू शकता, हॉलला पण POP आहे, बेडरूमला POP आहे. चांगल्या ग्रेनाईटच्या क्वालिटीमध्ये फरशीची क्वालिटी अतिशय उत्तम आहे. खूप चांगल्या क्वालिटीमध्ये बांधकाम असलेलं हे रो हाऊस आहे. ज्यांना कोणाला हे रो हाऊस पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईल नंबर मिळेल, नंबर तुम्ही संपर्क करू शकताय. 90% लोनची फॅसिलिटी या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल आहे. 90% लोन करून तुम्ही हे रो हाऊस खरेदी करू शकताय. ज्यांना कोणाला हे रो हाऊस पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आपला Latur Property Adda नावाने दिलेला आहे. पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे रो हाऊस पाहायला मिळू शकतं. 6 प्लॉटची Size आहे 600 स्क्वेअर फूट आहे आणि प्लॉटची Size 600 स्क्वेअर फूट आहे. built up area 1200 आहे. बार्शी रोडला निक्की हॉटेलच्या पाठीमागे सरस्वती संगीत महाविद्यालय, खासदार साहेबाचं घर आहे. त्या लोकेशनपासून अगदी जवळ आहे. चांगल्या क्वालिटीमध्ये आहे. बोर सेपरेट आहे. 30 फुटाचा रोड आहे. संपूर्ण रस्ता एंड होत असल्यामुळे त्या ठिकाणी उत्तर दिशा आहे. रस्ता एंड होत असल्यामुळे संपूर्ण भाग हा तुम्हाला ॲज अ पार्किंग म्हणून वापर करता येऊ शकतो. या ठिकाणी हॉल बघू शकते. काम कंप्लीट झालं आहे. विदिन एक 10 ते 15 दिवसामध्ये तुम्ही राहायला येऊ शकताय. या ठिकाणी समोरचा भाग परिसरही तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे. चांगल्या क्वालिटीमध्ये आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, दिवसेंदिवस प्रॉपर्टीचे रेट, रो हाऊसचे रेट 70, 75, 80 लाखाच्या घरामध्ये जात आहेत. तर बजेट ही या ठिकाणी अतिशय योग्य बजेटमध्ये आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला लोनची फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. हॉल बघू शकता. या ठिकाणची हे दुसरी वरच्या मजल्यावरचं सेकंड बेडरूम आहे.
त्या ठिकाणी रेंटनं जरी दिलं तरी जवळपास तुम्हाला दोन्ही मजल्याचं मिळून 14,000 रुपये रेंट येऊ शकतं. तिसऱ्या मजल्यावरती G+3चं त्या ठिकाणी, G+2चं त्या ठिकाणी तुम्हाला प्लॅन आहे. त्या प्लॅननुसार तुम्हाला वर पण बांधकाम तुम्हाला करता येऊ शकतं. बांधकाम परमिशन आहे, सातपाणीने सँक्शन लेआउट आहे, उत्तम क्वालिटीचं बांधकाम आहे. ज्यांना पाहायचं असेल ते नक्की संपर्क करा. खूप चांगल्या लोकेशनमध्ये हे रो हाऊस आहे. अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या लातूर प्रॉपर्टी.